नमः. मग सकळाच्या वचनासी मान देत कुंतीचा ज्येष्ठ नंदन, तो ते ते करावया विघ्न राक्षस एक पातला.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की जय.
पवित्र आणि पावन अशी पांडव प्रतापाची कथा श्रीधर स्वामी सांगतात. कथेचा भावार्थ असा आहे, सकळ वचनाचे देऊनी मान. जैनी जैनी धर्मराजाला सांगितलं, काय सांगितलं? धर्मा, तू आता हस्तिनापूरचं राज्य, राज्यावर बस, असं सगळ्यांनी सांगितलं. ऋषीनं सांगितलं, मुनीनं सांगितलं, दोस्त मित्रांनी सांगितलं, नातेवाईकाने सांगितलं, सर्व प्रजाजनानं सांगितलं. मग सगळ्याच्या वचनाला होकार दिला आणि सिंहासनावर आरूढ होण्यासाठी धर्मराजे निघाले. त्यावेळेस एक राक्षसानं धर्मराजा होऊ नये म्हणून विघ्न आणलं. कसं विघ्न आणलं श्रीधर स्वामी सांगतात.
त्याचे नाव चार्वाक जाण, तो त्रिदंडी संन्यासी होऊन धर्मसभेसी येऊन कपट वचने बोलता.
त्या राक्षसाचं नाव चार्वाक आहे आणि तो संन्यासी झाला. संन्यासी होऊन हस्तिनापुरे मध्ये आलेला आहे आणि धर्मराजाला दंडन करू लागला. संन्यासी होऊन दंडन करू लागला आणि दंडन करीत असताना किंवा राज्याभिषेक व्हायचा आहे त्याच्यामध्ये काहीतरी विघ्न आणून तो बोलू लागलेला आहे.
तो दुर्योधनाचा मित्र कापट्य रासी अपवित्र, मायावेश धरोनी दुराचार विक्षेप घालू पातला.
तो दुर्योधनाचा मित्र आहे आणि कपटी म्हणून सांगितला. दुर्योधन जसा कपटी होता तसा तो सुद्धा कपटी आहे. मित्र जसा मित्र असतो तसाच मित्र असतो महाराज. जशी जशी संगती असते का अशा अशा पद्धतीने माणसं वागतात. सज्जनाचा मित्र सज्जनच, दुर्जनाचा मित्र दुर्जनच, याभिचारी माणसाचा मित्र याभिचारीच, लोभी माणसाचा मित्र लोभीच.
तशा पद्धतीनं दुर्योधन हा कपटी होता आणि कपट्याचा मित्र तो चार्वाक कपटीच होता. अ धर्म राजे धर्म आता राजे होणार आहेत, सिंहासनावर आरूढ होणार आहेत, मग त्या राज्याभिषेकाला विघ्न आणण्यासाठी काहीतरी कुडं मनामध्ये आणून, वाईट विचार मनामध्ये आणून तो कपटी चार्वाक संन्यासाचा वेश घेतलेला आहे आणि बोलू लागलेला आहे.
जे विचुना माको निवायस, बळेची झाला राजहंस. की मैंदे दरीला साधुवेश, कक्षे पाश घेवोनी.
अ कशा पद्धतीनं कावळा कावळा कावळ्यानं ठरविलं आपल्याला राजहंस व्हायचं. होय, किती बी सोंग घेतलं कावळ्यानं राजहंस व्हायचं. तो राजहंस दिसतो का? नाही दिसत. किंवा एखाद्या मैदानं आपल्याला साधू व्हायचं ठरविलं, साधू व्हायचं होय, किशे कापू चोरानं ठरविलं आपल्याला साधू व्हायचं, माळकरी व्हायचं, दिंडीत जायचं, भजन करीत करीत किशे कापायचे. किती बी त्यानं सोंग घेतलं तरी तो उघडा पडतोच महाराज. होय, मैंद उघडा पडतोच ना. आणि त्या न्यायाप्रमाणे ह्यानं संन्याशाचा वेश घेतलेला आणि वेश घेऊन धर्मराजाला राज्याभिषेकासाठी राज्याभिषेकच होणे, धर्मराजा हस्तिनापुराचा राजाच होणे असं काहीतरी कपट करून राज्याभिषेकाचा टाळायचा आहे, म्हणून करता त्या ठिकाणी तो आलेला आहे.
असो तो वेशधारी येऊन, धर्मासी बोले कठोर वचन. म्हणे दिक् तुझे जिने जावो जळून, कुलघात क्या पापिया, क्या पापिया.
कोल घात क्या पापिया, त्या चार वाक राक्षसानं एक ब्रह्मचार्याचा वेश धरलेला आहे महाराज, संन्यासाचा वेश धरलेला आहे आणि आला आणि धर्मराजाला जे नाही ते बोलू लागलाय. कुलघात क्या पापिया, कुलघात केलास आणि पाप खूप मोठं केलेलं आहे आणि पाप करणाऱ्या माणसाला राजा होण्याचा अधिकार नाहीये. राजा होण्यासाठी पुण्य लागतं महाराज. होय, तुला तर पाप केलं, सगळ्या कुळाचा नाश केलास, कुळाचा घात केलास, मग तुला राजा होण्याचा अधिकार आहे का? नाही अधिकार. असा तो त्या ठिकाणी येऊन नट आपलं नकली असणारा वेश धरलेला आहे आणि वेश धरून बोलू लागलेला आहे.
सर्व ब्राह्मणाचा पक्ष जाण, मीच बोलतो तुझ वचन.
तुवा गुरु हत्या केली पूर्ण, महाराज द्रोण मारविला.
अरे सगळ्या ब्राह्मणाचा पक्ष मी धरून, सगळ्या ब्राह्मणाची बाजू धरून मीच बोलत आहे आणि मीच बोलणार. तू गुरुचा वध केलास, गुरु द्रोणाचार्याला तू मारलेला आहेस आणि तुझ्यासारखा गुरुघातकी, गुरुला मारणारा या जगामध्ये पहिला तूच आहेस. गुरुचा घात केलेला आहे आणि ज्यानं गुरुचा घात केला का त्याला राजा होण्याचा अधिकार अजिबात नाहीये. तू राजा होण्याच्या लायकीचा नाहीस, म्हणून करता मी इथं आलेलो आहे. आता ब्राह्मण तुला राजा करणार आहेत. तर सगळ्या ब्राह्मणाच्या पक्ष बाजूनं मी बोलत आहे आणि मी म्हणतो तेच खरं होणार आहे, असा तो कपट धरून आलेला चार्वाक बोलू लागलेला आहे.
बंधू पुत्र पाप खानी, तुवा मारविले रणांगणी.
वा,
कोण्या तोंडे सिंहासनी, बैसो तो सिकुल घात क्या, सिकुल घात क्या.
बैसतो सी कुलघात क्या. भाऊ मारलेस, मुलं वारलेस, नातेवाईक मारलेस, मित्र मारलेस, अनेक जे जे इथं आले होते युद्ध करण्यासाठी सगळ्याचा कुलघात केलाय आणि तू पापी झालेला आहेस. आता कुण्या तोंडानं कोणता अधिकार तुला सिंहासनावर बसण्यासाठी आहे का अधिकार? अजिबात तुला अधिकार नाहीये. तू या हस्तिनापुराचा राजा होण्याच्या लायकीचाच नाहीयेस, अशा प्रकारे तो बोलत आहे.
धर्म म्हणे परिवार्जका, म्या धर्म न्याये युद्ध केले देखा.
वा,
तू आपुले वचने जेवी अग्नि शिका, तैसे मज स्पर्शविली.
अहो त्या ठिकाणी धर्मराजे म्हणतात, हे ऋषी, हे महामुनी, हे तपचार्या, मी धर्मानं युद्ध केले, धर्मानं धर्मानं कायद्यानं नेमानं युद्ध केले. आणि तुम्ही जरा शास्त्रात पुराणात विचारून बघा मी युद्ध कसं केलं आहे. मी नीतीनं, न्यायानं आणि रीतीनं, धर्मानं युद्ध केलेलं आहे. आणि ज्यानं धर्मानं युद्ध केलंय का मग भाऊ मरोत, मुलं मरोत, नातेवाईक मरोत, मित्र मरोत, त्याचा दोष लागत नाही, पाप लागत नाही. आणि हस्तिनापुराच्या गादीवर बसण्यासाठी मी योग्यच आहे. कशामुळे योग्य? मी न्यायानं नीतीनं युद्ध केलेलं आहे, कायद्यानं युद्ध केलेलं आहे, धर्मानं युद्ध केलेलं आहे, म्हणून करता सिंहासनावर बसण्याचा अधिकार माझा आहे. जरा तुम्ही विचारून बघा.
ज्ञान दृष्टीने पाहती ऋषीश्वर, तव तो चार्वाक नामे असुर.
वा, शाबास.
दुर्योधन मित्र अपवित्र कापट्य वेशे समजला.
पाचला हो, त्या ठिकाणी ऋषीमुनी आलेले होते आणि सगळ्या ऋषीमुनीचं सहमत होतं, धर्मान धर्मानच हस्तिनापुराचा राजा व्हा म्हणून करता ऋषी मुनीच्या विरोधात ह्याचे बोल सगळ्याला ऐकू आले. म्हणून ऋषीनं अंतर्ज्ञानानं बघितलं, डोळे झाकले महाराज ऋषीनं, हा कोण आहे, कशासाठी आलाय, याचं बोलण्याचं कारण काय. त्यावेळेस डोळे झाकल्यानंतर त्यांना ओळखू आलं, चार्वाक नावाचा राक्षस आहे आणि दुर्योधनाचा हा मित्र आहे. आता धर्मराजे राजे होणार आहेत, त्याला विघ्न करण्यासाठी हा आलेला आहे असं अंतर्ज्ञानानं ऋषीनं बघितल्यानंतर ऋषीच्या लक्षामध्ये आलं आणि ऋषी.